नमस्कार. आज गुजरात वर्सेस हैदराबाद यांच्यामध्ये मॅच चालू असताना आज हैदराबादने प्रथम टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र हा काही निर्णय त्यांच्या पत्त्यात पडला असे वाटत नाही, कारण बॅटिंगसाठी आलेला मयंक अग्रवाल व ट्रॅव्हिस हेड यांनी सुरुवात देण्याचा प्रयत्न केला. मात्र मयंक अग्रवाल हा उमरजाईच्या बॉलिंगवर नालकंडेच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 16 रन बनवले आणि मग खेळत असलेला ट्रॅव्हिस हेड हा सुद्धा नूर अहमदच्या
बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना 19 रन बनवले होते.
मग अभिषेक शर्माने रनगती वाढवण्याचा प्रयत्न केला, तर तेवढ्या तो 29 रनावरती Mohit Sharma च्या बॉलिंगवर शुभमन गिलच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर आलेला हेनरिक क्लासन गेल्या मॅचमध्ये जोरदार 80 रनाची पारी त्यांनी खेळली होती. मात्र या मॅचमध्ये तो फक्त 24 रन बनवून Rashid Khan च्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्याने 2 षटकारही मारले. मात्र तिकडे खेळत असलेला ॲडन मार्करन हा धीम्या गतीने खेळत होता, परंतु तो 17 रन बनवून Umesh yadav च्या बॉलिंगवर Rashid Khan च्या हाती कॅच आउट झाला.
मात्र त्यानंतर बॅटिंग करण्यासाठी आलेला सनद आणि शाहबाज या दोघांनीही डाव टिकवत खेळ चालू ठेवला. पण शाहबाज हा Mohit Sharma च्या शेवटच्या ओव्हरमध्ये तेवतियाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 22 रन बनवले होते. नंतर खेळायला आलेला वॉशिंग्टन सुंदर हा पहिल्याच बॉलवरती Mohit Sharma च्या बॉलिंगवर Rashid Khan च्या हाती कॅच आउट झाला.
यानंतर खेळायला आला पॅट कमिन्स याने 2 रन काढले. तर दुसऱ्या साईडला खेळत असलेला अब्दुल सनद हा 29 रन बनवून शेवटच्या बॉलवर 2 रना धावण्याच्या नादात नूरच्या बॉलिंगवर शहाच्या हाती रनआउट झाला. त्याने खेळत असताना 3 चौकार व 1 षटकारही मारला आणि त्याने ते 29 रन 14 बॉलमध्ये पूर्ण केले. आणि अशा प्रकारे Mohit Sharma च्या शेवटच्या ओव्हरमध्ये 3 विकेट गेले. हैदराबाद टीमने खेळत असताना 20 ओव्हरमध्ये 162 वर 8 विकेट असा स्कोअर बनवून ठेवला आहे. तर गुजराततर्फे उमरजाई, Umesh yadav, Rashid Khan, नूर अहमद यांनी प्रत्येकी 1-1 विकेट, तर Mohit Sharma याने 3 विकेट घेतले.